नाही आणत ना रे, वांदा तो आहे. इकून गेले का दादा नाही तर भाऊ जिंदाबाद. मामा आम्ही गेलो होतो पण थोडंसं होतंय, पाहत होतं गडी कसा बोलते काय, तर सगळं शेपूट हलवायची सवय लागली जिल्हा परिषदच्या तिकीटसाठी फक्त. कसं होणार आम्हाला समजत नाही, पण आम्ही लढाई लढू. ज्या शरद जोशी साहेबांना आपण पाडलं, बाबासाहेबांनाही पाडलं, छत्रपतीला मराठ्यांनी त्रास दिला, वतनदारी त्यांचीच जास्त होती. वतनदारी जगातला बंद करणारा छत्रपती राजा होता. जिजाऊनं 10 डाव सांगितलं आणि संभाजी राजा शहीद झाला तरी वतनदारी सुरू केली नाही, सासऱ्याला वतनदारी दिली नाही आणि सासऱ्यानं वतनदारी दिली नाही म्हणून औरंगजेबाला सांगितलं संभाजी इथं बसलाय. हे राजेपण होतंय आणि आटले राजे आहे साले. अहिल्यादेवी होळकरांचं एक उदाहरण तुम्हाला सांगतोय. अहिल्यादेवी जेव्हा 9 वर्षाच्या होत्या तेव्हा मल्हाररावनी मंदिर बांधायचं ठरलंय गावात आणि मंदिर बांधता बांधता पाणी लागलं. त्या मायलेकी 4 किलोमीटरहून पाणी आणत होत्या. तेव्हा 9 वर्षाची अहिल्यादेवी म्हणतंय, मल्हारराव मंदिर नाही वीर बांधा. हा विचार महत्वाचा आहे. हा विचार आमच्या तुमच्या डोक्यात आला पाहिजे. तो एका जाती धर्मासाठी नव्हता, आमच्या सगळ्यांचं खरं तर भलं करण्याचा होतंय. आम्ही अर्थकारण समजलो पाहिजे. निव्वळ इतिहासात जाऊन चालणार नाही. पण आता आमच्यासोबत काय होतं, आताच्या घडीत आम्हाला कसं लुटलं जातं हे अर्थशास्त्र समजलं पाहिजे. तुमच्या डोक्यात इतिहास आहे, तो मुद्दामून घातला जातोय का इतिहासात रमले पाहिजे. हा पुतळा, तो पुतळा, नंतर त्याचा पुतळा, मरा याच्यातच. आताचं अर्थशास्त्र काय, त्या अर्थामध्ये आमचा अर्थ लागतं का नाही लागत हे आम्हाला तपासण्याची गरजच पडत नाही आणि पाहतही नाही. लूट कशी होते हे पाहिले पाहिजे. साधं पेट्रोल डिझेलवर 15 रुपये वाढवले, जगात 40% भाव कमी झाले, 20% भाव कमी झाले पाहिजे होते तर 15% वाढवले आणि 15% 7 लाख करोड 5 वर्षात 5 कंपनीनं कमावले. 20 लाख कोटी सरकारच्या तिजोरीत गेले तुमच्या गाडीच्या माथावर. समजणार कोण, याच्यासाठी लढणार कोण, हे समजून घेणार कोण? काय DPR सोडून हे तर आता व्यक्तिगत आहे ना रे तुझं. बारामती ॲग्रो याने का तुझ्या शेतात रस्ता टाकला? कोणाचा आहे बारामती ॲग्रो? पवारांचंच आहे. घ्या, हे मेला आता. मग ते त्या मग पवारलेच मारले असेल. हे या शेतकऱ्याचा DPR सोडून प्राजिम 84 हा रस्ता गावठाणात घालून शेतकऱ्याच्या शेतात घातलाय. पवार आहे, हे पवार इकडे आहेत, हे तिकडे आहे. थांबवला का? हा, या तहसीलदार जर ऐकत नसन तो तू सत्तेच्या मतानं ऐक, आम्ही सत्याच्या बाजूने उभं राहू. तुझा पूर पांग फेडल्याशिवाय राहणार नाही. आजकाल अधिकारी हे साले सत्तेतले पक्षाचे झालेले आहे, अर्ध्याधिक हरामखोर आहे.
हा, ते आहे, ते आहे. भाऊ आहे का? ऐकत नाही. अरे दोन मारा ना कानपडीत, काय फरक पडते? 353च लागतंय. माझ्यावर 15, मला वाटतं 51 53 353 आहे. 353 ठोका एकदा, काय फरक पडणार आहे? नाहीतरी काय जगणार आहे इथून? काय रोज सकाळी जेवा, झोपा आणि उठा. एकदा ठोकून पहा, काय हरकत आहे? हे कायद्याले मानत नाही, कायदा गुंडाळून ठेवतोय. वरचे सगळे साले यांचे बाप आहे. सेवा हमी कायदा आणला. सेवा हमी कायदा काय म्हणतं? अर्ज दिल्यानंतर 7 दिवसात उत्तर भेटलं पाहिजे. भेटते का कोणाला उत्तर? पार एकाही सेवा हमी कायद्यामध्ये एका अधिकारावर कारवाई नाही. हे आमचे फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना आम्ही रायगडचं उपोषण झालंय. उपोषण झाल्यानंतर मिटिंग झाली आणि 350 लोकांनी बोगस प्रमाणपत्र घेतलं दिव्यांगाचं. मुख्यमंत्र्यांना आदेश दिले, 8 दिवसात कारवाई करा. झालीच नाही. तुकाराम मुंढे आले, मग कारवाई झाला. असा पाहिजे माणूस. हे आहे पालू घाले. सांगतेच सांगते मुख्यमंत्री, ते ऐकायलाच नाही प्रशासन तयार. आमच्या हाती द्या, एका दिवशी तालावर आणतो. मी जेव्हा आमदार झालो ना भाऊ, गावागावात रावटी घेऊन गेलोय. गावागावात सगळं शाळेतल्या दप्तर गिप्तरासहित स्टेजवर. हे इकून सगळं तहसीलची रांग, इकून बीडीओची रांग, इकडे शाळेची रांग, सगळे एका ठिकाणी. इकून अर्ज आला, इथं अर्ज भेटायचा, लिहून देणारा भेटायचा, ठपका मारायचा, ठपका मारला का समितीवर ते महिना सुरू. ते नायक पिक्चर पाहिला होता मी, अनिल कपूरचा, एक दिवसाचा मुख्यमंत्री. मी म्हटलं साल्याला असंच करायचं आपल्याला, आणि तसंच केलंय. 35,000 जातीचे दाखले 2 महिन्यात दिले, 2 महिन्यात 35 लॅमिनेशन करून. शाळेतच एकाय माणसाला शाळेतून बाहेर नाही लागलं. इच्छा पाहिजे ना. यांचेच जातीचे दाखले काढायचे, यांचेच आयुष्य चाललं जाते, तुमचं काय काढणार आहे? नाही, ही अशी सगळी प्रॉब्लेम आहे. तुम्ही आम्ही किती काही बोला, तुम्ही ना, तुम्ही कसं आहे असं ऐकून गिकून असं मस्त घेता, जशी म्हैस पाण्यात बसली, ते कशी मस्त बसली राहतं आणि 8 लाखा निघाले तिथून, काय फरकच नाही पडत. मारा लुटा काही करा, भावाले जमीन देणार नाही, पण भावासाठी लढणार नाही, बिलकुल नाही लढायचं. ही मानसिकता बदलावी लागन. आणि कुछ रहा तो मैं हूं ना जिंदा. महादेवराव जानकर आहे ना, जरी या तालुक्यानं मतं कमी दिले त्यांना तरी आहे ना ते तुमच्यासोबत. तुम्ही मारले असते मतं तर खासदार राहिले असते, पण राहिले असते खासदार तर मग आमच्यासोबत असते का नसते माहीत नाही. <laughs> त्यांचा पक्ष स्वतंत्र आहे आणि त्यांचं एक व्यक्तिमत्व महत्वाचं आहे का ते कोणत्या पक्षात गेले नाही आणि ते काय म्हणते शेपूट हलवाचा कार्यक्रम नाही आहे. हे एक एक निवेदन आणूच राहिले तुम्ही. काय आता छत्रपती हायस्कूल या संस्थेत माझ्यावर शैक्षणिक अन्याय झाला. कोणाची होय संस्था? हे पवारचीच होय. या वांदा, एकानं रस्ता घातला, एकानं शाळेतून काढलं. काय कोणाची होय संस्था? छत्रपती हायस्कूल कोणाचं हे? साखर कारखान्याचं. तिकडे लुटणं कमी झालं तर इकडे लुटणं सुरू. मी पाहतोय हे दादा, तिथला नंबर गिंबर द्या त्या अधिकाऱ्याचा, त्या अधिकाऱ्याचा नंबर द्या. ठीक आहे, आपल्या सर्वांचा आभार मानतो. एकदा जोरानं नारा द्या, जय जवान. काय आवाज आहे, एवढाच आवाज आहे? जोरानं हात वरती करा, जय जवान, अरे जय जवान. धन्यवाद. चला.
इंदापूर तालुक्यातल्या 5 पोलीस पाटलांनी 90 लोकांचं प्राण वाचवलं, त्यांना आपण गुणगौरव पुरस्कार देतोय.
द्या.
थांबा 2 मिनिट. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शेतकरी कर्जमुक्ती महाएल्गार परिषद आयोजित केली होती. या परिषदेमध्ये विशेष गुणगौरव पुरस्कार प्राणाचे पोलीस पाटील आणि नायब तहसीलदार यांनी स्टेजवरती यायचं आहे.
शेतकरी कर्जमुक्ती एल्गार सभेच्या निमित्तानं छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या पालखी तळावर उपस्थित सर्व शेतकरी बांधवांचं, आलेल्या सर्व शेतकरी बांधवांचं मनपूर्वक आभार. यानंतर प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष मंगेश ढमाळ या ठिकाणी आभार प्रदर्शन करतील.
आजच्या.